महानगरपालिकेच्या निवडणुका सुरू झाल्या आहेत. सेना आणि भाजपची युती आहे. काँग्रेस, वंचित आणि राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार गटाची आघाडी आहे. तसेच सेना उद्धव बाळासाहेब ठाकरे आणि मनसेची युती आहे. यांनी सर्वांनीच आपले उमेदवार रणांगणात उतरवलेले आहेत. आणि आता आपण आहोत टिटवाळा येथे. इथल्या लोकांचे निवडणुकींबाबत काय मत आहे, चला जाणून घेऊया.
यावेळी तर उद्धव ठाकरे यायला यायला पाहिजे. ट्रॉफिकचा प्रॉब्लेम आहे. रिक्षा इथे सकाळी लोक पब्लिक तिकडे उतरते, तिथून स्टेशनला चालत जाते. हे बाय फुकट बाईकवाले पार्किंगला इथं गाड्या लावून जातात, तरी पण आपल्याला त्रास होतो इथं. महाराष्ट्रामध्ये तीन तीन मुख्यमंत्री, मला वाटतं मी आता सव्वीस सत्तेचाळीस वय झाला आहे, तीन तीन मुख्यमंत्री हे आताच बघलत. खोका खोका फोराफोरी, खोका फोराफोरी निवडून धनुष्य बांधाव येतात उद्धव ठाकरेच्या, त्याचा पक्ष पण चोरून नेतात.
आता जे उभे जे कॅन्डिडेट आहेत ना, त्यांच्या जशी अं, याची परीक्षा होते, अं, नोकर भरतीची परीक्षा होते, कलेक्टर असेल तर त्याला I A S व्हावं लागतं, ते त्याच्यानंतर राज्य सरकारी कर्मचारी असेल तर एम पी एस सी व्हावं ला पास करावी लागते. तसं यांना पण काहीतरी परीक्षा पाहिजे. कुठला सुटला फॉर्म भरून अं, मग नंतर ते या पक्षातून त्या पक्षात, देशभक्ती आता दिसत नाही मला याच्यात. पक्षात हे- ह्या पक्षातून त्या पक्षात चालूच आहे, ते ते बघतोय आम्ही जनता सगळं. आणि जसा एक अं, ग्रीसमध्ये ट्रॉयचा घोडा माहिती आहे ना, त्या घोड्यामध्ये सगळे सैनिक बसले होते आणि मग दुसऱ्याच्या किल्ल्यामध्ये घुसले आणि मग त्या किल्ल्याचा पाडाव केला. आता तेच चालू आहे, या ह्या किल्ल्यातून त्या किल्ल्यात घुसतात आणि त्या किल्ल्याचा पाडाव, सगळं सगळं बरोबर नाही आहे सध्या. आणि का जनतेची कामं राहिली बाजूलाच, स्वतःच कसं होईल ते बघतात.
असं वाटते सत्ता कुठली पण असो, पण विकास झाला पाहिजे. तर जसं पाहता तर सगळे लोक तर सगळे चांगलेच कामं करतात, पण अजून पण चांगलं कामं केलं पाहिजे. आता मी बंजारी समाजा मॅडम, माझं नाव ओमप्रकाश मोहन पवार आहे. जसं आता आम्ही ज्या ज्या लोकांकडे जा जायचो ना, ते लोक आम्हाला सेवालाल महाराजाचं मंदिर बांधायसाठी जागा देणार आहे. तसे तर सगळेच लोक चांगले.
बी जे पीची येईल. आणि त्यांनी चांगल्या प्रकारचे रोड वगैरे चांगले केलेले आहेत, सुविधा चांगल्या दिलेल्या आहेत, पाणी वगैरे चांगल्या प्रकारे दिलेलं आहे त्यांनी. आणि आता सध्या म्हणजे त्या K D M सीच्या सॉरी महानगरपालिका बसेससुद्धा येतात, त्यामुळे सर्वसामान्यांना ते सुलभ दराने प्रवास करता येतो आहे आणि बऱ्यापैकी सुविधा म्हणजे चांगल्या दिलेल्या आहेत सुविधा.